नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव कसे आहे, बाजारभाव वाढले का कसे आहे ते बघूयात. राहुरी अंबरमध्ये जास्तीत जास्त 4201 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 1 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बाजारभावामध्ये थोडी थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. माजलगावमध्ये जास्तीत जास्त 4441 तर कमीत कमी 3900 तर सरासरी 4350 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आपल्याला आवक चांगल्या प्रमाणात जे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे बाराशेमध्ये जास्तीत जास्त 4425 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 59 क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे बाजारभाव जर बघितलं तर सुधारताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर जर बघितलं तर पुढची महत्त्वाची बातमी या ठिकाणी लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4385 तर कमीत कमी 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 300 क्विंटलची आवक जवळपास ती आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर बाजारभावामध्ये 100 रुपयाने वाढ जी आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये सुधारणा नक्कीच होत आहे.